बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील sarpunch संतोष देशमुख यांच्या हत्येने राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार असून आरोपींना कठोर शिक्षा मिळावी यासाठी राज्यभरात मोठ्या प्रमाणात मोर्चे आणि आंदोलनं सुरू आहेत. या हत्याकांडामुळे राज्यातील sarpunch, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अंबरनाथ तालुक्यातील VANGNI ग्रामपंचायतीतही या हत्येचा निषेध करण्यात आला आहे. sarpunch आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी शासनाने कायदा करून ठोस उपाययोजना करावी या मागणीसाठी तसंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध म्हणून राज्यातील तब्बल अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. दरम्यान अंबरनाथ तालुक्यातील VANGNI ग्रामपंचायतीतही या हत्येचा निषेध करत आज VANGNI ग्रामपंचायतीच्या sarpunch vanitaaadhav यांनी श्रद्धांजली वाहत ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने काळ्या फिती लावून निषेध केला.
बीड जिल्ह्यातील sarpunch श्री संतोष देशमुख यांची निर्घृणपणे hatya करण्यात आली. त्या निषेधार्थ मी VANGNI गावची sarpunch या नात्याने तमाम वांगणीकरांच्या वतीने व आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहते व या नि या हत्येचा जाहीर निषेध करते. सरपंचांवर पूर्ण गावच्या जबाबदाऱ्या असतात आणि कोणताही sarpunch त्या निर्विघ्नपणे पार पडत असतो, पण जो sarpunch खरंच चांगल्या प्रकारे काम करत असतो त्याच्या जीवनामध्ये अडथळे खूप असतात. हे ह्या संतोष देशमुख यांची hatya झाली त्याच्यामध्ये तर हे जाणवूनच आलं. त्यांची जी hatya निर्घृण प्रकारे केली ती खूपच हृदयद्रावक होती. अशी hatya परत होऊ नये. मी सरकारला, महाराष्ट्र सरकारला एवढीच विनंती करते की ज्यांनी ही hatya केली त्यांचा तुम्ही पाठपुरावा करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हीच माझी इच्छा आहे.